हा देव देवा मग घाम पुसा.
मित्रांनो, बघा किती मोठी बोट. बाबा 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 बाबा.
हॅलो, तर आमचं सागरच्या चॅनलवरच नवीन सॉन्ग येत आहे आणि त्याने ना माझ्याकडे कॅमेरा केलाय, त्या कॅमेऱ्याला टिकली कोणाची येते पहिले.
तर आज काय बोलता तुम्ही आजच्या शूट बद्दल काय बोलता?
थांब, मी सांगता, थांब जरा. पहिल्या दोन हिरोईन आहेत, दोन खायला नाही का?
हा पाय एक माग पुरं झालं.
चालते चाल. त्यानुसार समजा एक लंगरा होता कोणतरी.
जा आता पाया बरा जा.
आणि खरंच आता जवळजवळ माझ्या 3-4 वेळा झालेल्या, पण जेवढं सहकार्य लागतं ते आपल्या बाबांमुळे. बाबा आज एवढं तुम्ही म्हणजे सहकार्य केलं, मदत सुद्धा केली.
7 वाजल्यापासून तयार होऊन बसले आहो. आता एक कान खाली पडायचं बाकी आहे.
परू देत.
कान पडलं मग काय का प्लास्टिकचं कान लावू?
तर मित्रांनो, सागुजानच्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या चॅनल जर नवीन असाल तर खरंच सबस्क्राईब करा, पण बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मित्रांनो, एक तुम्हाला सरप्राईज आहे. आपल्या ब्लॉगिंग चॅनलवर एक एकविराईचा नवीन सॉन्ग येणार आहे आणि तो तुम्ही नक्की बघा. आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आपला नवीन सॉन्ग आहे उरण करंजा जेट्टी येते आणि सर्व आर्टिस्ट लोक आहेत. तर कोण कोण येते तुम्ही नक्की बघा. चला आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चला तर आता निघालेलो आहोत आम्ही बंदरावर. ऋषभ भाई, हाय सँडी दादा, नमस्कार.
चला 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 या. लक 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 लक. हाय.
काय बोलता, आज आपला एकविराईचा सॉन्ग होणार आहे.
काय बोलणार आज? आज सागरचा खरंच अमूल्य दिवस, पहिला सॉन्ग आहे त्याचा. खरंच एवढे आपल्या सागरच्या एक शब्दावर आम्ही इथपर्यंत पोहोचलोय. अनुताई झाली, एवढी चिल्ड्रन गँग, ते सर्व एका शब्दावर इथं आल्यात. थोडासा व्यत्यय झाला पण नाही, बेस्ट होईल, टेन्शन नको घेऊ.
चला ताई, काय,
मी काहीच नाही बोलत. चला आता.
चला चला शूटला, चला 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 चला. सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्व.
सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु शुभ. गणपती बाप्पा हे गणराया, हे जे आता आम्ही थोडंफार शूट चालू आहे, जो प्रोग्राम आहे यामध्ये कुठं काही विघ्न नको, सर्व काही सुखसमृद्धीने होऊ दे आणि आमची शूट चांगली प्रफुल्लित होऊ दे आणि सर्वांना यश दे.
मोरया. चांगली होऊ दे.
गणपती बाप्पा.
मोरया.
नारळ कुठं पोराचा नक्की?
माझे टाकले हो. ए पाय पडून घ्या, पाय पडून घ्या. चला सर्व कलाकारांनी पाय पडून या. मिशन डोकं आपड रे. अनु पाया पड.
पाय पर.
अनु पाया पडली. चला बेटा, ये चला सगळे चला.
तुम्ही पाया पडा माझ्या पोराला.
कलाकार कलाकार बंधू सागरजान, तू तर डोकंच आपड डायरेक्टली.
तिसरा पार्ट येते भाई.
ये ठेव ना,
एक पार्ट मध्ये माझी एंट्री,
घुंगरण मला मरताना
स्टेटस टाक ना.
डेंजर काम काय असं करते ते समजा.
काम परफेक्ट असतं याचा.
तांदूळ घालव कॅमेरान.
ताटा वापटा नारळ.
मागे थोडा थोडा
मोरया.
तो नारळ खायचा त्याला, पहिले नारळ दे तू.
घे बाबू ये. नाही खाणार बाबा. थांबा. चलो रेडी ना. 1 2 3 4 5
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
5. म्युझिक आणि कोरस संपले ना, टेन्शन नाही. मेन म्युझिक आणि कोरस
मित्रांनो, आमच्या क्यूट क्यूट डान्सर बघा. हाय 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 ताई,
नाही तर ठेव तसंच ठेव.
हॅलो.
मी ठेवले तसंच ठेव.
DOP and choreographer त्यांचं चालू आहे. भाऊ नमस्कार. ऊन लागता? <laughs> हाय भाऊ. भाऊ क्लायमेट कसं आहे?
क्लायमेट एक नंबर.
भारी ना ताई? ओके. आमचा रागावलेला माणूस आहे सध्या माझ्यावर. आता समजेल तुम्हाला पुढं पुढं. राहून दे, रागावणारच नाही सगळी. काय बाई रागावले?
मी कशाला रागू?
हो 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 हो.
ते बाटमा टिकले कोणचे लावले?
<laughs> अरे टिकले माझे चंद्रकोर इथं लावायचे ना, कोली लुक करायला त्याच्यामुळे. ते बघा कोणतरी आता कोण चालले हो, कांचा शेट चालले काय माहिती. बिर्याणी घेऊन आले हो.
5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8. Okay. 1 2 3 5 6. चलो. 1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. कोरस घेऊन ठेवू. एक पहिला पहिला ह्याच्यातच आहे.
हाय ताई, ताई तुझा लुक मस्त आहे आज.
काय पहिलं
का
तुझा आवाज बसलाय.
चार,
सर्दी झाली तुझी?
इथं झाले आता, मग अशी नव्हती मला.
पहिलं तीन तर घेऊ, नंतर चौथा घ्यायचा.
माझा आवाज बसला आणि तुला सर्दी झाली.
नाही, इथं आल्या झालं, नाही तर नव्हती. वाटतं काहीतरी पाण्याचं हे होत असेल.
हाय रागावले.
फिरो इकडे ये, फिरो या साईडला.
मित्रांनो बघा किती मोठी बोट. बाबा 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 बाबा, एवढी मोठी बोट.
तर आतमध्ये कोण आहेत? नमस्कार भाऊ, कधी आलं?
नमस्कार. जरा लेट झाला. काय झाला माहिती का, मला कॉलेजला निमंत्रण होता, थोडासा लेक्चर होता कॉलेजला, त्याच्यामुळं काय कॉलेज मी 1995ला कॉलेज सोडला, पण माझा कॉलेजचे सराबिरांचा म्हणजे जे सर बदललं पण ते आमची आठवण काय विसरलं नाही. जे आहेत ज्यावेळी मला शिकवायला होतं ते आज पण काही सर आहेत, तर ते असं एक साखळी पद्धतीनं मला तिथं निमंत्रण करतात आणि मला आणि अनमोलला तिथं जायला लागतंय. जास्त नाही पण 15-20 मिनटं तरी लेक्चर नवीन तरुण पिढीसाठी आम्हाला द्यायला लागतं.
ठीक आहे, इकडं पण आहेत. नमस्कार ताई, काय बोलता?
7 वाजल्यापासून तयार होऊन बसले आहो. आता एक कान खाली पडायचं बाकी आहे.
परू देत.
कान पडलं मग काय का प्लास्टिकचं कान लावू?
हो बोला.
आम्ही एटलू कान कान एटलू मी आहे त्याच्यासाठीच मला ठेवलाय.
आहे दादा, घे पटापट घे लवकर.
PA Ranjit दादा PA मी.
खूप त्रास होतो हे सगळं घालल्यानंतर. तुम्हाला शूटिंग म्हणजे सोपं वाटतं खरंच.
7 वाजता काय काय
7 वाजता नाही, म्हणजे 9 वाजता निघाले.
7 नाही बाबा, 10 बोलला तरी जमत. हा सेम हत्तीसारखं आहे म्हणून हत्ती डोंगर बोलतात. तर आता उरण करंजामध्ये आमचा म्युझिक पीस आणि कोरस झालेला आहे. तर बघा
तर गाईज, आता आमच्या इथला पॅकअप झाला, आता दुसरीकडे शूट आहे. चला कंटिन्यू राहा.
आता कुठे. चलो हाय दुरू.
हाय.
आता चाललेलो आहोत आम्ही बोटीवर.
माझे बोटीवर कोणच्या
आता बोटीवर चालले पण आमचा
याच्या बोटीवर.
माझे बोटी या ज्या नाही माझीच आहे.
आणि इकडं बघ ना हो, आता बोल, आता कोणचे?
कोण? ए यार पड माणूस.
4 सेकंद, 4 सेकंद. हा नाही ना.
हाय,
हाय, how you?
कसं वाटतं इकडचं कला?
बोल भाई.
मच्छी दाखव, मच्छी सागर, मच्छी.
आम्ही आलो बरं चिखलांशी ढाकाटाकी, दुसरा काही विषय नाही इथं.
नाही भाऊ, भाऊ पण आहे का? तिघ पण आहे ना ते भाऊ ना वेगळा. बोलत बसा, बोलत. वरती घेऊ दादा. हा.
बोलत बसा, बोलत बसा. रोल घ्या तो. हा ठेव ठेव ना, घाम पुसा भूषण.
ओके.
थांब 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 सागर, बस 2 मिनिट, 2 बस लवकर.
मावरा ये, मावरा घ्या, मावऱ्या मावरा. ओके बोला.
मी केले ना तुमच्या. हॅलो, तुम्ही बघू शकता आम्ही आता जेट्टीवर शूटसाठी आलेलो आहे.
हाय.
सागरचा शूट होता, सागर भाऊ आणि भूषण.
हे बघा, सपोर्ट असावा तर असा डायरेक्ट फक्त बोलो सँडी दादा याल का, सँडी दादा बोलो सागर तुझ्या आटी ना कोणच्या आटी.
हा नाही बस का भाई, रात्री बोलो अपरात्री आजर असं मैत्री कशासाठी असते. हा जय भीम.
जय बिरू. हाय ताई.
हाय हॅलो. तर आमचं सागरच्या चॅनलवरच नवीन सॉन्ग येत आहे आणि त्याने ना माझ्याकडे कॅमेरा केलाय, त्या कॅमेऱ्याला टिकली कोणाची येते पहिले सांग.
अरे टेकली ती माझी आहे, चंद्रकोर आहे बाई, जशी काही चंद्रकोर आहे काय बरोबर ना. बोला तुम्ही या जेव्हा.
चंद्रकोर म्हणजे नक्कीच तुला कुठली तरी लागले घोर आणि मिळेल तुला पोर.
म्हणजे असं आहे ना, पोर आणि पैसा वसूल आहे.
हा हो.
आणि लवकरात लवकर लग्न कर आम्हाला.
आणि हो तिचा नाही नाही हो तुझा ढोर म्हणजे बैल, ढोर बैलाला ढोर बोलतात.
मेन गोष्ट म्हणजे डान्स. आम्हाला हळदीला नाचायला बोलव.
चल रोल रोल घे ज्योती. सँडी आता घ्या लक्ष हे घ्या.
तुम्ही पण ऍक्शन द्या ना, डिपिंग द्या ना पहिले.
कोण तुम्ही दोघं?
तुम्ही प्लेन उभे राहतोय.
ओके, सगळे मागे पुढे झाल्यात.
होऊ दे.
चला खाली पण बघा, परत बघा एकमेकांकडे,
अजून एकदा घे, अजून
ओके.
मारा एकमेकाच्या कानपटेन.
एकदा घे. समोर बघा या.
इस्माईल
या पाय एक माग पुरं झालं.
चालते चाल. त्यानुसार समजा एक लंगरा होता कोणतरी.
जा आता पाया बरा जा असाच.
तर मित्रांनो, द्रोणागिरी मंदिर आणि भूषण दादाच्या कृपेने आज इथं माझ्या सॉन्गमध्ये सर्व अवेलेबल झालं.
जय द्रोणागिरी. असं काय नाही, असं काही नाही, एकमेकाला मदत केली पाहिजे आपण, तरच आपला एखादा आर्टिस्ट पुढे जाईल.
भूषण दादा धन्यवाद. हा बरोबर,
त्यामुळे काही असं काही विचार करू नकोस.
ठीक आहे. तर आता इथं सँडी बाय, सँडी बाय
हा मग मोबाईल ना कोणाकडे आयफोन द्या.
काय काय भाई
हा अजून एक फक्त साईन लाईन बाकी आहे.
<laughs> एक हा
अरे अजूनच काही
हा हे झालेलं आहे, पण घ्यायची का नाही घ्यायची?
चला इथं बघा आमच्या नायिका आहेत.
नायिका.
तर आज काय बोलता तुम्ही आजच्या शूट बद्दल काय बोलता?
थांब मी सांगता, थांब जरा. पहिल्या दोन हिरोईन आहेत, दोन खायला नाही का?
वाटलंच मला. मी बोलले, नारळ तुझ्या नाहीतरी हा नारळ आहे ना वाकडा आहे बघा, याचा चेहरा आणि भूषणदाचा चेहरा सेम आहे. यो बघा, भूषणदाचा आणि याचा चेहरा सेम आहे.
भूषण.
बघू पण यो पोचू का ज्योतिताई सारखा?
बघा कसं आहे, गोल नाही आहे तो.
जय देव जय देव.
काय नाही झालं.
जाऊ दे, मला राग आला आता. मग ही कशी होती?
हिला कोणाचा राग येतो मगाचपासून?
मला राग आला आता.
घेऊया यांचा.
हे चला ना.
ठीक आहे, आता चला या तसंच. ओके.
या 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 या.
तर मित्रांनो, खूप धमाल आली शूटसाठी आणि शूट संपल्यानंतर सुद्धा आमच्या काही मॉडेल्स आहेत, त्यांना रीलचा भरपूर वेळ आहे आणि त्यांच्यामुळे आम्हाला 2 तास उशीर होत आहे, पण झाली शूट.
आणि त्याच्यामुळे रंजिता ताईच्या अंगात आले.
चला, आणि इकडे वारा घुमले.
मित्रांनो, शूट संपलेले आहे कधीच, पण आमचे जे सहकार्य आहेत आणि क्वीन आमच्या सर्व, त्यांना रील्स काढण्याची खूप आवड.
अनु इथे ना, अनु लाईट आहे इथे,
त्या रील्स काढण्यामध्ये मग्न आमचे 2 तास असेच वेस्ट घालवले आहेत.
इथे इथे ना, नाही ना इथे ये,
पण हे वेस्ट गेलेले आमचे टायमिंग वेस्ट जाणार नाही, कारण की आमच्या सागरचा हा सॉन्ग पहिला आहे आणि त्या सॉन्गवर ज्या रील्स झालेले
चमकी लाईटवरच आहे.
आणि सगळ्यात जास्त मेहनत मीनच घेतली बघा, केवढा घाम येतोय बघा
आहेत. हां हां, हिला घाम आहे ना.
शूटची मेहनत नाही
बघा.
हां हां, रील हां, आता हिला जो घाम निघलाय ते भाऊजींना घरात जाऊन बाम लावायला सांगेल हिला मी.
घेतली, फक्त रील्स काढून मेहनत घेतले म्हणून तो घाम आले.
हां, जशी चांदलांची आली अप्सरा. तुम्ही घेतला वाटतं.
तर मित्रांनो, आज मी उरण करंजा जेट्टी इथे आलेलो आणि खरंच आता जवळजवळ माझ्या 3-4 वेळा झालेल्या, पण जेवढं सहकार्य लाभतं ते आपल्या बाबांमुळं. बाबा, आज एवढा तुम्ही म्हणजे सहकार्य केलं, मदतसुद्धा केली, पालखीचा सगळं हे केलं, हां, आणि त्याबद्दल आम्ही आणि आमचे मित्रमंडळ आभारी आहेत तुमचं.
तयारी केली. तुमचं पण आभार आहे बाबा.
आणि कधीतरी पनवेलला येत जा.
येणार येणार, आलो का भेटत, नक्की भेटणार.
हा? हा. तर मित्रांनो, फायनली पॅकअप झालेलं आहे. ऋषभ, काय बोलता आजच्या शूटबद्दल?
फुला हाऊस केली, सकाळपासून सगळी उपाशी, पण शूट कंप्लीट करून सगळं जेवलो. आता निघल्यावर घरी, आता रात्री समजेल काय तरा झाले. आता काहीच सांगू शकत नाही.
<laughs> चेतन, आपल्या लिंगाचे. अय, ताई नमस्कार. हे बघ व्हिडिओ कॉल चालू बघला
बॅक कॅमेरा चालू आहे.
भाऊ, हाय. तर ताई, ताई धन्यवाद, सपोर्ट केलास तुम्ही.
मच्छी नाही घेतली.
हा
बोलावल्याबद्दल thank you.
<laughs>
Next video मध्ये लवकर आपण बनवू.
आणि आपल्याला टांग दिली त्यांना काय बोलताय?
काय बोलणार आता, काय नाही बोलू शकत.
<laughs> टांग ना बोलले, त्यांचा पेपर आहेत ना.
हो तेच ना.
हा, तर बाबा चला येतो, धन्यवाद, अशीच कृपा राहू दे. <laughs>
सागर बघ काय बोलतोय.
काय बोलता भाऊजी, काय एवढी सोय हा?
पॅकिंग. बघ बघ.
भाऊ काय एवढी सोय ताई, काय मग आता भाऊंच्या इकडे आलो ना, सोय केली.
सोय पाहिजे ना. हो ना, मग सोय केली ना.
चला चल ताई, आम्ही निघतो.
हा. निघला.
हा.
आणि मी.